आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय टपाल खात्याच्या अर्थात पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी एक महत्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, post office आता पत्र किंवा पार्सल पोहोचवण्यासाठीच ओळखलं जात नाही, तर गुंतवणुकीतील अनेक मोठ्या चांगल्या व आकर्षक योजना देखील पोस्टाकडून चालवल्या जातात. महत्वाचे म्हणजे post office योजनेत केंद्र सरकारची हमी असते, त्यामुळे पोस्टातील गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित मानली जाते. बाजारातील चढ उताराचा यावर काही देखील परिणाम होत नाही किंवा भांडवली नुकसान होण्याचा धोकाही नसतो. याशिवाय post office योजनामध्ये कर सवलती आणि निश्चित व्याजदरांचा लाभ देखील मिळतो. म्हणूनच देशातील कोट्यावधी लोकांची पोस्ट ऑफिसमध्ये खाती आहेत व त्यामुळेच लोक पोस्टामधील गुंतवणुकीला प्रथम प्राधान्य देतात. अशातच post office डिपार्टमेंटने सर्व निष्क्रिय खाते बंद करण्याचा म्हणजेच गोठवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ज्या post office खात्यामध्ये मागील 3 वर्षांपासून कोणत्याही प्रकारचा व्यवहार झालेला नाही अशी PPF भविष्य निर्वाह निधी, SCSS म्हणजे ज्येष्ठ नागरिक बचत योजना, NSC राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, KVP किसान विकास पत्र, RD post office आवर्ती ठेव योजना, TD post office मुदत ठेव आणि MIS post office मासिक उत्पन्न योजना ही खाती गोठवली जाणार आहे. त्यामुळे अशा खातेधारकांनी लवकरात लवकर आपली KYC प्रक्रिया पूर्ण करून आपली पोस्ट खाती सक्रिय करावीत, म्हणजेच आपली खाती पुन्हा चालू करावीत, अन्यथा ही खाती कायमची बंद होण्याची शक्यता आहे. गोठवले किंवा निष्क्रिय केलेले खाते पुन्हा सुरू करण्यासाठी खातेदाराला पोस्ट ऑफिसमध्ये अर्ज करावा लागेल आणि आपल्या ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा द्यावा लागेल. खातेदारांनो, लक्षात ठेवा, जर तुमचे post office खाते गोठवले गेले असेल तर तुम्ही तुमच्या खात्यातून कोणतेही व्यवहार करू शकणार नाही आणि इतर सुविधांचाही लाभ मिळणार नाही. याशिवाय व्याजाचा लाभ मिळणार नाही. PPF, SCSS, NSC, KVP, RD, TD, MIS अशा सर्व post office योजनांच्या खात्यांना हा नवा नियम लागू आहे. आता दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे भारतीय पोस्टने आपल्या ग्राहकांसाठी आणखी एक चांगली सुविधा सुरू केली आहे. आता पोस्ट ऑफिसमधील रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच RD आणि सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PPF खात्याशी संबंधित सेवा देखील आधार कार्ड आधारित बायोमेट्रिक eKYC द्वारे उपलब्ध होणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की आता खाते उघडण्यापासून ते पैशांचे व्यवहार करण्यापर्यंत कोणत्याही कामासाठी फॉर्म भरण्याची गरज राहणार नाही. यापूर्वी ही डिजिटल सुविधा फक्त MIS म्हणजे मासिक उत्पन्न योजना, TD term deposit किसान विकास पत्र KVP आणि NSC राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र यासारख्या निवडक बचत योजनांसाठीच उपलब्ध होती. खातेदारांनो, इकडे लक्ष द्या. इंडियन पोस्ट विभागाच्या सोमवार 7 जुलै 2025 रोजीच्या SB आदेशानुसार इंडिया पोस्टच्या CBS म्हणजे कोअर बँकिंग सोल्युशन आता पोस्ट ऑफिसमध्ये आधार कार्ड आधारित बायोमेट्रिक eKYC प्रमाणीकरणाचा वापर करून RD आणि PPF खात्यांतर्गत खालील कामे करता येतील. नंबर 1, आधार बायोमेट्रिक eKYC प्रमाणीकरणाद्वारे तुम्ही नवीन RD आणि PPF खाती उघडू शकता. नंबर 2, आणि या खात्यात पैसे देखील जमा करता येतील. नंबर 3, RD आणि PPF खात्यावर कर्ज घेणे व घेतलेल्या कर्जाचा हप्ता म्हणजे EMI भरणे इत्यादी कामे देखील करता येतील. नंबर 4, त्याशिवाय PPF खात्यातून पैसे देखील काढता येतील. आता पाहू ही संपूर्ण प्रक्रिया कशी राहील. Post office assistant biometric scan करून खातेदाराकडून आधार संमती घेईल. खाते उघडताना किंवा व्यवहार करताना दुसऱ्यांदा बोटांचे ठसे घेऊन ओळख पडताळणी केली जाईल. या प्रक्रियेत कोणतीही पे इन स्लिप किंवा कोणताही पैसे काढण्याचा फॉर्म भरावा लागणार नाही. खाते उघडताना तुम्ही नमूद केलेली रक्कम तुमची ठेव रक्कम मानली जाईल. तुमच्या post office बचत खात्यातून पैसे ट्रान्सफर केले जात असतील तर वेगळा फॉर्म SB7 भरण्याची आवश्यकता नाही. लवकरच ही कामे आधार बायोमेट्रिक सेवेद्वारे देखील केली जातील असे टपाल खात्याने सांगितले आहे. खाते बंद करणे, नामांकित व्यक्तीची माहिती अपडेट करणे म्हणजे नॉमिनीची माहिती अपडेट करणे, एका पोस्ट ऑफिसमधून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये खाते हस्तांतरित करणे म्हणजे ट्रान्सफर करणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.